Welcome back to my YouTube channel. Part वनमध्ये बघितलं आपण गर्भपात म्हणजे काय, गर्भपातचे प्रकार. गर्भपातचे तसेच पाच प्रकार पडतात: थ्रेटेंड, इनव्हॅलिडेबल, इनकम्प्लीट आणि कम्प्लीट आणि मिसमॅ मिट्स मिसकॅरेज असे पाच प्रकार. आता आपण गर्भपातचे लक्षणे बघणार आहोत पार्ट टूमध्ये. गर्भपात होण्याची लक्षणे, साइन अँड सिम्पटम. गर्भपात पूर्णपणे होण्यापूर्वी या काळात अनेक लक्षणे उद्भवतात उद्भवू शकतात. लवकर गर्भपात होण्याची कारणे. गर्भपात होण्यापूर्वी किंवा दरम्यान उद्भव उद्भवू शकणारी सामान्य लक्षणे. योनीतून रक्तस्राव. तुमच्या योनीतून हलका ते जड रक्तस्राव होतो. हलका आणि जड रक्तस्राव होतो. खालच्या ओटीपोटात वेदना किंवा प पेटके. योनीतून टिश्यूज किंवा तरल पदार्थ स्रावपणे मळमळ आणि उलट्या होतात. हे लक्षण सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट आहे. उलट्या ओटीपोटात, खालच्या ओटीपोटात म्हणजे बेंबीच्या खाली बेंबीच्या खाली ओटीपोटात दुखतात, वेदना होतात, तरल पदार्थ बाहेर येते की थकवा येतात. गर्भाशयाच्या अनियमित रक्तस्राव. गर्भाशयाचा अनियमित रक्तस्राव म्हणजे कधी कधी कधीही येणारा रक्तस्राव. गर्भाशयाचे आकुंचन. ग गर्भाशयाचे आकुंचन होते. पाठीच्या खालच्या भागात दुखणे किंवा पेल्विस वेदना. पाठीचा जो खालचा भाग असते, सॅक्रमच्या वर आणि पाठीच्या खालचे, त्याच्यावर वेदना होतात. पेल्विसमध्ये खूप वे टणकदार वेदना. गर्भाशयाची गर्भपाताची कारणे ही बघितले लक्षणे. आता कारणे बघू. कॉजेस, गर्भपातची कारणे. गर्भाची योग्य वाढ न झाल्यास बहुतेक वेळा गर्भाशयात गर्भपात होतो. गर्भाशयाची वाढ, गर्भामध्ये पोटामध्ये जो गर्भाशय असतो त्याची पूर्णपणे वाढ न झाल्यास गर्भपात होण्याची शक्यता असते. अनेक कारणाने आहे. ही कारणे अनुवांशिक किंवा परिस्थितीमुळे परिस्थितीजन्य असू शकतात. गर्भपात होण्याची काही कारणे खालीलप्रमाणे. वय गर्भपातचे सर्वात सामान्य कारण आहे. वय हे गर्भपातचे सर्वसामान्य कारण आहे. ज्या स्त्रीचे वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे ज्या स्त्रीचे वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे त्याच्या गर् गरोदरपणात अशा गर्भपात होण्याची धोका जास्त आढळून येते.
पस्तीस वयाच्या वर जे स्त्री असतात तिचे गर्भपात होण्याची शक्यता जास्त आढळून येते. पूर्वीचा गर्भपात, जर एखाद्या स्त्रीने यापूर्वी तीनपेक्षा जास्त गर्भपात केले, जर एखादी स्त्री तिने एकापेक्षा तीन एकापेक्षा तीन गर्भपात जर केले असतील तर पुढील गर्भपातांना सामोरे जाण्याची शक्यता नसते, म्हणजे शक्यता ही वाढतो किंवा कमी होते. जनुकीय विसंगती. जनुकीय विसंगती विसेचन करताना गर्भामध्ये गुणसूत्रात अनेक बदल घडून येतात. अशा बदलांमुळे अशा बदलामुळे अनेक विसंगती उद्भवू शकतात, ज्यामुळे गर्भधारणा संपुष्टात येते किंवा दुस दुसऱ्या शब्दात गर्भपात होऊ शकतो. गर्भाचे पेटके, गर्भाशयाच्या भिंतीला गर्भ जोडू न शकणे ह्यासारख्या अनेक गर्भाशयाच्या सा समस्यामुळे गर्भपात होऊ शकतो. इतर आजार, मधुमेह, थायरॉईड, संप्रेरक रोग किंवा इतर कोणत्याही हार्मोन रोगामुळे गर्भपात होण्याची धोका देखील वाढू शकतो. अशा प्रकारे गर्भपातची लक्षणे ही पाच मार्क्ससाठी येतात आणि गर्भाशयाची कारणे पाच मार्क्ससाठी येतात. तसेच तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भारती नर्सिंग क्लास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.